अकाल मृत्यू मरे, अकाल मृत्यू मरे, जो काम करे चंडाल का, काल उसका क्या बिगाड़े, जो भक्त हो महाकाल का. ओम नमः पार्वती पतये, हर हर महादेव. गंगा मैया के पावन तट पर आनंद कंद सच्चिदानंद परमेश्वर परमात्मा के कथा में तल्लीन भूत बावन भूतेश्वर भगवान सांब सदाशिव भगवान शिवजींच्या कथेमध्ये तल्लीन असणारे तुंबरजी भगवान श्री शिव पार्वती मातेला श्री शिव महापुराण कथा सांगतात. या कथेच्या सामर्थ्याने अनेक जडजीवांचा उद्धार झाला. पापी दुष्ट दुराचारी पिशाच योनी प्राप्त झालेल्या बिंदूचा उद्धार झाला आणि या कथेचं महत्व उत्तरोत्तर वाढत गेलं. अशी असणारी ही श्री शिव महापुराण कथा अखिल कोटी ब्रह्मांड नायक परमेश्वर परमात्म्याच्या कृपेने थोर साधू संतांच्या आशीर्वादाने गावातील परिसरातील पंचक्रोशीतील सर्व लहान थोरांच्या सहकार्याने साधू संतांच्या शूरवीरांच्या पायाने पवित्र झालेल्या पावन भूमीमध्ये चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह, भव्य संगीतमय श्री शिव महापुराण कथा, हरिपाठ आणि कीर्तन महोत्सव. आणि आज आपल्या सप्ताहाचा प्रारंभ आहे, आरंभ आहे. अखिल कोटी ब्रह्मांड नायक परमेश्वर परमात्म्याच्या कृपेने माझ्यासारख्या पामराव्याच्या वाट्याला आलेली ही श्री शिव महापुराण कथा आणि ही श्री शिव महापुराण कथा भगवान प्रभूंच्या चरणी समर्पित करत असताना तुम्हा सर्व मायबापांच्या दर्शनाचा झालेला लाभ या संबंधाने माझी तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे. भगवान परमात्म्याने तुम्हा आम्हाला हा जो नरदेह दिलाय हा काही रात्रंदिवस काबाड कष्ट करून धन संपत्ती कमावण्याकरिता आणि मुलाबाळांना जन्माला घालण्याकरिता आणि नातू सांभाळून मरायला दिला नाही, तर रात्रंदिवस भगवंताचं भजन करून भगवंताला साध्य करण्याचं हे साधन आहे.
याची देही घडे देवाचे भजन, अनेक हे ज्ञान नाही कोठे. केवळ माणूस म्हणून जन्माला आल्यानंतरच आपल्याला पंढरीची वारी घडेल, आळंदीची वारी घडेल, काशीची यात्रा तीर्थयात्रा घडेल आणि आपल्याला शिवलोक प्राप्त करून घेता येईल. भगवंताचं भजन करून मानवी जीवनाचा उद्धार करून घेता येईल. म्हणून माझी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे, या भूतलावर तीन प्रकारचे जीव जन्माला आलेले आहेत. कर्मप्रधान, भोग प्रधान आणि विचार प्रधान. मग कर्मप्रधान जे जीवन आहे ते साधूचं जीवन आहे. भोग प्रधान जे जीवन आहे ते पशुचं जीवन आहे. पशुचं जीवन कसं आहे? भोग प्रधान आहे. भोग प्रधान म्हणजे पशुने जन्माला आल्यानंतर जगायचं, मिळेल तेव्हा खायचं, भूक लागली की खायचं, झोप आली की झोपायचं, विषय विकार जागे झाले की विषयांचे विकार भोग भोगायचे आणि मरण आलं की मरायचं. पशुच्या जन्मालाही काही अर्थ नाही आणि मरणालाही काही अर्थ नाही. मात्र महाराज म्हटले, तुम्ही आम्ही आपण या भूतलावर मानव म्हणून जन्माला आलेलो आहे आणि आपलं जे जीवन आहे हे विचारप्रधान जीवन आहे. भगवान परमात्म्याने तुम्हा आम्हाला सदसद विवेक बुद्धी दिलेली आहे. चांगलं काय, वाईट काय, पाप काय, पुण्य काय, सार काय, असार काय. आणि म्हणून जन्माला आल्यानंतर कुठलंही कार्य करत असताना, आपण जीवन जगत असताना विचार करून करावं. आणि म्हणून याकरता कथा, कीर्तन, सत्संग हे मानवी जीवनाच्या परिवर्तनाचं म्हणजे उद्धाराचं साधन आहे. या भूतलावर जन्माला आलेला प्रत्येक जीव हा रात्रंदिवस सुखाच्या प्राप्तीकरता धडपडतोय. भूतलावर जन्माला आलेला प्रत्येक जीव हा रात्रंदिवस सुखाच्या प्राप्तीकरता धडपडतोय. मात्र महाराज म्हटले, ज्या प्रपंचामध्ये आपण सुखाचा शोध घ्यायला जातोय तो प्रपंच कसा आहे? दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे. संसार दुःख मूळ. संसार कसा आहे म्हटलं, दुःखाचं मूळ आहे. मुळात जीवनामध्ये दुःखाला सुरुवात जर कुठून होत असेल तर ती प्रपंचापासून होते. आणि मग या प्रपंचापासून तुम्हाला आम्हाला सुख मिळणार नाही का? ज्या झाडाचं मूळच कडू आहे, ज्या झाडाचं मूळच कडू आहे त्या झाडाला गोड फळं कशी येतील? महाराज म्हटले, तुमचं आमचं जे जीवन आहे विचारप्रधान जीवन असल्या कारणाने आपल्या जीवनामध्ये जन्माला आल्यापासून ते मरेपर्यंत प्रत्येक जीवाकडून कर्म घडत असतात.
मग कधी चांगलं कर्म घडेल, कधी कळत नकळत पाप कर्म घडेल. मग त्या कर्माचे भोगही तुम्हा आम्हाला भोगावे लागतात. सत्कर्म घडलं तर पुण्याच्या रूपाने ते कर्म आपल्या पाठीशी उभं राहील, परिणाम आपल्या जीवनाचा शेवट चांगला होईल. आणि आपल्या हातून जर पाप कर्म घडलं तर त्या कर्माचे भोगही आपल्यालाच भोगावे लागतील. आणि म्हणून मी नेहमी सांगत असतो, आपलं जीवन मंगलमय व्हावं असं प्रत्येकाला वाटतं. बघा, आपलं जीवन मंगलमय व्हावं असं प्रत्येकाला वाटतं, तसं आपलं मरणही मंगलमय झालं पाहिजे, हे खरं जीवन आहे. जन्माचा जसा उत्सव साजरा होतो ना, जन्माचा जसा उत्सव साजरा होतो तसा मरणाचाही उत्सव साजरा झाला पाहिजे, हे खरं जीवन आहे. आणि जीवनाचा सार यातच आहे गड्या की जीवनाचा शेवट चांगला झाला पाहिजे. कारण मरणानंतरचं जे जीवन आहे ते खरं जीवन आहे, चिरंतन, चिरकाल आणि शाश्वत टिकणारं जीवन आहे. आणि मग त्या मरणानंतरच्या जीवनामध्ये आपल्याला ब्रह्मानंदाची प्राप्ती व्हावी, परमसुखाची प्राप्ती व्हावी, चिरंतन सुखाची प्राप्ती व्हावी असं जर आपल्याला वाटत असेल तर याकरता आपण सत्कर्म करावं, पुण्यकर्म करावं, सत्संग करावा, भगवंताचं भजन करावं. आणि भगवंताचं भजन करत असताना त्या भगवान परमात्म्याशी एवढं एकरूप व्हायचं, एवढं एकरूप व्हायचं, मी कोण आहे, कुठून आलो, कशासाठी आलो, माझं नाव काय, माझं गाव कोणतं, हा सगळा विसर पडला पाहिजे. विदेही अवस्था प्राप्त झाली पाहिजे. देवाचं नाव कानावर पडल्याबरोबर हृदय भरून यावं, कंठ दाटून यावा, ओठ थरथर कापायला लागावेत आणि डोळ्यातून गळगळ गळगळ अश्रू गळायला लागावे. हे भक्तीचं लक्षण आहे. महाराज कहते हैं, मम गुण गावत पुलक शरीरा. देवाचं नाव कानावर पडल्याबरोबर हृदय भरून आलं पाहिजे, कंठ दाटून यावा, ओठ थरथर कापायला लागावेत आणि गळगळ गळगळ डोळ्यातून गळगळ अश्रू गळायला लागले की समजायचं आपल्या आत बसलेल्या परमेश्वराचा अभिषेक चालू आहे. काय आपल्या जीवनाचा शेवट चांगला व्हावा गड्या. तुम्ही आम्ही आपण प्रपंचिक आहोत, प्रपंच करायचा नाही असं नाही, शरीराने प्रपंच करायचा, मात्र चित्तामध्ये सदैव भगवंताचं भजन करायचं. शरीराने प्रपंच करायचा, मात्र चित्तामध्ये सदैव भगवंताचं भजन असावं. आणि एवढं भजन करायचं, एवढं भजन करायचं की अंतकाळी त्या भगवान परमात्माला एकच विनंती करायची, देवा इतना तू करना स्वामी, इतना तू करना स्वामी, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेकर तब प्राण तन से निकले. एवढं भजन. इतना तू करना स्वामी, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेकर तब प्राण तन से निकले. त्या भगवान परमात्माला एवढी विनंती करायची, देवा रात्रंदिवस तुझं भजन केलं, आता एकच कळ माझ्या शरीरातून प्राण जात असताना माझ्या मुखामध्ये तुझं नाव यावं, अंतकाळी शेवटच्या क्षणी माझ्या मुखामध्ये तुझं नाव यावं आणि मग माझ्या शरीरातून प्राण जावं. कुठं मरायचं हे सुद्धा सांगतात, इथं नाही मरायचं. श्री गंगा जी का तट हो या यमुना का वंशीवट हो, मेरा सावरा निकट हो, तब प्राण तन से निकले. कुठं मरायचं? श्री गंगा जी का तट हो, एक तर गंगेच्या काठावर मरण यावं, नाहीतर वृंदावनामध्ये यमुनेच्या काठावर मरण यावं, आणि माझ्या शरीरातून प्राण जात असताना माझा भगवान परमात्मा माझ्या समोर असावा, माझ्या जवळ असावा आणि मग माझ्या शरीरातून प्राण जावा. ही अवस्था जर आपल्या जीवनामध्ये प्राप्त व्हावी असं आपल्याला वाटत असेल तर आपण सत्संग केला पाहिजे. आणि म्हणून तुम्ही आम्ही आपण सर्वजण भाग्यवान आहोत. आपलं काही परम भाग्य आहे की एवढ्या या धावपळीच्या युगामध्ये सगळं जग रात्रंदिवस धन संपत्ती कमवण्याच्या पाठीमागे धावत असताना प्रपंचाच्या पाठीमागे व्यापाने ग्रासलेल्या या प्रपंचामध्ये आज आपल्याला एवढी सद्बुद्धी निर्माण झाली की आपण भगवान परमात्म्याचं गुण चिंतन श्रवण करण्याकरता या मंडपामध्ये येऊन बसण्याचे आपल्याला भाग्य प्राप्त झालं. ती बुद्धी आपल्या मनामध्ये, चांगले विचार आपल्या मनामध्ये प्रगट झाले. याचा अर्थ असा आहे की निश्चित अनंत जन्मापासून त्या भगवान परमात्म्याचं आणि आपलं काहीतरी संबंध आहे. त्या भगवान परमात्म्याची विशेष कृपा आपल्यावर आहे.
आणि म्हणून माझी तुम्हाला एक विनंती आहे, इथं बसलेल्या पैकी कुणाचं वय 50 आहे, 30 आहे, कुणाचं 40 आहे, 50 आहे, 60 आहे, 70 आहे. 50, 60, 70 वर्ष आपण प्रपंचामध्ये घालवली ना, या प्रपंचापासून आपल्याला काही प्राप्त झालं नाही. 50, 60, 70 वर्ष आपण या प्रपंचामध्ये घालवली, या प्रपंचापासून आपल्याला काही प्राप्त झालं नाही. आणि थोडंसं उरलेल्या आयुष्यामध्ये काही प्राप्त होईल याची काही शाश्वती नाही. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, 70 वर्ष आपण प्रपंचामध्ये घालवली ना, 70 वर्ष तिकडं घालवली ना, आता 7 दिवस या ठिकाणी घालवा. असं समजायचं हे 7 दिवस फुकाट गेलेत आपल्या आयुष्यातले, पण 7 दिवस या ठिकाणी या क्षण क्षणाचा या ठिकाणी आनंद घ्यायचा, एक क्षणही वाया घालवायचा नाही. रात्रंदिवस भजन करायचं, सत्संग करायचा, ग्रंथात ज्ञानेश्वरीचं पारायण करावं, कथा श्रवण करावी, हरिपाठ आहे, कीर्तन आहे, सेवा आहे, आणि रात्रंदिवस भगवंताचं भजन करावं. निश्चित सांगतो, 70 वर्षामध्ये प्रपंचामध्ये जो अनुभव किंवा जे सुख समाधान आपल्याला मिळालं नाही, तो अनुभव, ती अनुभूती, ते सुख आणि ते समाधान या 7 दिवसामध्ये आपल्याला प्राप्त होईल याची शाश्वती आहे. आणि म्हणून एवढं आयुष्य प्रपंचात फुकट गेले, माझ्यासाठी एवढे 7 दिवस सप्ताहामध्ये घालवा असं समजा, फुकाट गेलेत माझ्या आयुष्यातले 7 दिवस. पण या ठिकाणी 7 दिवस कथा कीर्तन आपण श्रवण करावी, भरभरून या ठिकाणी सत्कार्याला सहकार्य करावं, दान करावं, धर्म करावं, अन्नदान करावं, मंडप झाडायचा, सडा टाकायचा, रांगोळ्या काढायच्या, जेवढं या ठिकाणी सत्कर्म करता येईल तेवढं सत्कर्म करावं. का आज आपल्या हातामध्ये सत्ता आहे, संपत्ती आहे आणि तारुण्य आहे. आज हातामध्ये सत्ता आहे ना, दान करा, धर्म करा, अन्नदान करा. एकदा का हातातली सत्ता निघून गेली की मग करावं वाटतंय दान, करावं वाटतं पंढरीची वारी, करावी वाटते आळंदीची वारी, मग घ्यावी वाटतात, मला वाटतं एखादी सप्ताची पंगत घ्यावी, पण आपल्या हातात काही राहिलेलं नसतं. आपलं जीवन हे परस्वाधीन झालेलं आहे. एकदा का सत्ता मुलाबाळांच्या हातामध्ये गेली की मग पश्चातापाशिवाय आपल्या जवळ काही शिल्लक राहत नाही. मग आपली अवस्था अशी होते, क्या किया, क्या किया, क्या किया रे, तूने जीवन गवा दिया, तूने जीवन गवा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया. हरि बोल.